7 जुलै, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 14वा, गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 331 पासून पुढे. पै मोहाच्या अवसरी ज्ञानाची चाडन धरी, ज्ञाने कर्मे आदरी होता न दुःखी. सायं प्रातर मध्यान्हा या तिन्ही काळांची गणना, नाही जेवी तपना तैसा असे. तया वेगळाची काय प्रकाशे, ज्ञानित्व यावे असे. काही जळार्णव पाऊसे साजा होय, ना प्रवर्तलेनी कर्मे कर्मठत्व तया का गमे. सांगे हिमवंतु हिमे कापे काही, ना तरी मोह आलिया काही पा ज्ञाना मुकिजेल तया. होमा आगिते उन्हाळया जाळवत असे. उदासीन वदासीनो गुणैर्यो न विचाल्यते, गुणा वर्तन्ते इत्येव योऽवतिष्ठन्ति नेतरे. तैसे गुणागुण कार्य हे आगवेची आपण आहे, म्हणून एकेका नोहे तडातोडी. एवढे या प्रतिती तो देहा आलासे वसती, वाटे जाता गुंती माझी जैसा. तो जीनता न हरवी तैसा गुण नव्हे ना करवी, जैसी का श्रोणवी शृंगारमीची. का शरीरा आतील प्राणू घरी आतिथ्याचा ब्राह्मणू, नाना चोहटांचा स्थानू उदासू जैसा. आणि गुणाचा या वाजावा ढळे चळेना पांडवा, मृगजळाचा हेलावा मेरू जैसा. हे बहुत काही बोलिजे व्योम वारे वचिजे, का सूर्य न गिळिजे अंधकारे. स्वप्नी कागा जिया परी जागतया ते न सिंतरी, गुणी तैसा अवधारी न बधिजे तो. गुणासी कीर नातुडे परी दुरोनी जे पाहे कोडे, ते गुण दोष साई खडे सभ्य जैसा. सत्कर्मे सात्विकी रजते रजो विषयकी, तम मोहादिकी वर्तत असे. परिसतयाची गा सत्ता होती गुणक्रिया समजता, हे पुढे जाणे सविता लौकिका जेवी. समुद्रची भरती सोमकांतची द्रवती, कुमुदे विकासती चंद्रू तो उगा. का वाराची वाजे विजे गगने निश्चळ असिजे, तैसा गुणाची गजबजे डोले नाजो. अर्जुना एने लक्षणे तो गुणातीतु जाणणे, परिस आता आचरणे तयाची जी. समदुःख सुखं स्वस्थं समलोष्टाष्टकांचन, तुल्यप्रिया प्रियो धीरस्तुल्य निंदात्मसंस्तुती.
तरी वस्त्रास्त्री पाठी पोटी नाही सूता वाचून किरीटी, ऐसे सुये दिठी चराचर मद्रूपे. म्हणून सुखदुःखा सरिसे कांटाळे आचरे ऐसे, रिपुभुक्ता जैसे हरीचे देणे. एरवी तरी सहजे सुखदुःख तेची सेविजे, देह जळी होईजे मासोळीजे. आता ते तव तेने सांडिले आहे स्वस्वरूपेसीची मांडिले, सस्यांती निवडिले बीज जैसे. का बोध सांडुनी गांग रिघोनी समुद्राचे अंग, निस्तरली लगबग खळाळाची. तेवी आपण पाची जया वस्ती जाली गा धनंजया, तया देही अपेसया सुख तैसे दुःख. रात्रीचे तैसे पाहले हे धारणा जेवी एक झाले, आत्माराम देही आतले द्वंद्व तैसे. पै निद्रिताचेनी अंगेशी साप तैसी उर्वशी, तेवी सुरपस्ता सरिसी देही द्वंदे. म्हणून तयाच्या ठाई शेना सोनया विशेष नाही, रत्ना गुंडेया काही नेनिजे भेदू. घरा एवो पा स्वर्ग का वरी पडो बाघ, परी आत्मबुद्धीसी भंग कदा नोहे. निवटले न उपपडे जळिले न विरुडे, साम्यबुद्धी न मोडे तयापरी. हा ब्रह्मा ऐसोनी स्तविजे का नीच म्हणून निंदिजे, परी नेनो जळे विजो राखोंडी जैसी. तैसी निंदा आणि स्तुती नहे कोणीची व्यक्ती, नाही अंधारे का वाती सूर्या घरी. श्रीकृष्ण अर्जुनास पुढे सांगतात, क्वचित मोह उत्पन्न झाला तर ज्ञानाची हानी झाली असे तो मानित नाही, मुद्दाम कर्माचा आदरही करीत नाही किंवा न घडली तरी दुःखी होत नाही. जसा सकाळ, दुपार व सायंकाळ असा भेद सूर्यापाशी नसतो, त्याप्रमाणे त्याला बऱ्या वाईटाची चाड नसते. त्याला काही वेगळ्याच सत्वगुणाच्या शास्त्राच्या प्रकाशाने ज्ञानपणा यावयास आहे काय? तर नाही, तो ज्ञानाचीच मूर्ती आहे. समुद्र का पावसाने परिपूर्ण होतो किंवा कर्म करीत असताही की मी करता आहे असे त्याला काय म्हणू वाटेल? हिमालयाला बर्फाचे भय वाटते असे कधी होईल काय? अथवा तमोगुणाच्या वाढीने समोर मोह आला तर तो ज्ञानाला मुकेल का? उन्हाळ्याकडून अग्नी जाळला जाईल काय? त्याप्रमाणे गुण व गुणांचे कार्य हे सर्व आपणच आहोत म्हणून एकेका गुणाच्या उत्कर्षाने त्याचे चित्त विस्कळीत होत नाही. एखाद्या वाटसरूने वाटेत जसा थोडा मुक्काम करावा त्याप्रमाणे तो देहात वावरत असतो. युद्धभूमी ही जशी यश अपयश याविषयी उदास असते, त्याप्रमाणे जो गुणरूप नसतो किंवा त्याचकडून क्रियाही करवीत नाही असा उदासीन असतो. किंवा शरीरातील प्राण जसा उदासीन असतो किंवा घरी आलेला पांथस्थ ब्राह्मण त्या घरासंबंधाने उदासीन असतो किंवा चव्हाट्यावरील खांब जसा उदासीन असतो. आणि अर्जुना, मृगजळाच्या लाटांनी मेरू पर्वत जसा ढळत नाही तसा तो गुणातीत पुरुष गुणांच्या येण्या जाण्याने गडबडत नाही. आणखी फार काय सांगू? आकाश जसे वाऱ्याने हलत नाही किंवा सूर्य जसा अंधाराकडून गिळला जात नाही किंवा जागे असलेल्याला स्वप्न जसे भ्रमात पाडित नाही, अर्जुना, तसा तो गुणांकडून बांधला जात नाही हे समज. गुणांच्या तडाख्यात तो सापडत नाही. तेव्हा जसा एखादा सज्जन हलणाऱ्या लाकडी बाहुलीच्या चेष्टा दुरून पाहतो, तसा गुणांचे कमी जास्तपणा दुरून कौतुकाने तो साक्षीरूपाने पाहतो. सत्व रजतमो गुणांची सात्विक वैषयिक व मोहकारूप काही करे घडत असो, सर्व लोकांचे व्यवहार जसे सूर्यप्रकाशाच्या सत्तेवर चालतात त्याप्रमाणे सर्व गुणव्यवहार माझ्या सत्तेवरच चालतात असे जो पूर्णपणे जाणतो. समुद्राला भरती येते, सोमकांताला पाझर फुटतात व कमळे विकसित होतात, हे चंद्रोदयामुळे जरी खरे, पण तो चंद्र मात्र आकाशात अगदी स्थिर असतो. वारा वाहतो व बंद होतो, परंतु आकाश जसेच्या तसे स्थिर असते. त्याप्रमाणे गुणांच्या हालचालीने ज्याच्या ठिकाणी किंचितही विकार उत्पन्न होत नाही. अर्जुना, या प्रकारच्या लक्षणांवरून तो गुणातीत ओळखावा. आता त्याचे आचरण कसे असेल ते ऐक. तर अर्जुना, वस्त्रांच्या आत बाहेर जसे सुताशिवाय काहीच नसते, त्याप्रमाणे हे सर्व चराचर विश्व मद्रूप आहे असे तो पाहतो. म्हणून ज्याप्रमाणे देवांचे देणे भक्तांना व शत्रूंना सारखेच असते, तसे तो सुखदुःखाला समतोल असे मानतो. एरवी देहरूपी जळांमध्ये जेव्हा मासोळे होऊन राहावे तेव्हा सुखदुःख भोगावे लागते. जसे मळणी झाल्यावर दाणे हे कोंड्यापासून वेगळे काढावेत, तसे त्याने देह तादात्म्य टाकले आहे व तो आपल्या आत्मस्वरूपाने स्थिर राहिला आहे. किंवा गंगा आपला प्रवाह संपवून समुद्रात प्रवेश करती झाली की तेथे तिची मागील खळाळी जशी आपोआप बंद पडते, त्याप्रमाणे अर्जुना, ज्याचे स्वरूपाचे ठिकाणी निश्चय बैठक असली त्याच्या देहाच्या ठिकाणच्या सुखदुःखांना आपोआपच समानता येणार. घरातील खांबाला रात्र किंवा दिवस असा फरक नसतो, त्याप्रमाणे देहाधिष्ठान जे आत्मस्वरूप त्याला अलिप्ततेमुळे देहाच्या ठिकाणी सुखदुःखे सारखीच असणार. झोपलेल्या माणसाजवळ असलेला साप किंवा उर्वशी सारखीच, त्याप्रमाणे जो स्वरूपस्थितीला प्राप्त झाला त्याला देहातील सुखदुःखादी द्वंद्वे सारखीच होत. म्हणून त्याच्या ठिकाणी शेण किंवा सोने, रत्न किंवा दगड यामध्ये अधिष्ठानदृष्ट्या काही विशेष अथवा भेद नसत नाही. घरी स्वर्गसुख चालत येवो किंवा वाघाशी गाठ पडो, परंतु आत्मबुद्धी विषयक निश्चय कधीही ढळत नाही. मेलेले जसे जिवंत होत नाही किंवा जळलेले रुजत नाही, त्याप्रमाणे याची साम्यबुद्धी अचल अगर ठाम असते.
ब्रह्मदेवासारखा हा योग्य आहे म्हणून याची कोणी स्तुती करो अथवा नीच आहे म्हणून निंदा करो, परंतु राखुंडी जशी जळतही नाही आणि विझली म्हणता येत नाही, तसा हा एकरूप स्थितीत असतो. त्याप्रमाणे निंदा व स्तुती यांचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. अंधार किंवा दिवा यांची सूर्याच्या घरी काही ओळख असते का? तर नाही, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.